बघा केवढा दुकाट पडलाय, जाग्यावर माणूस दिसत नाही.
अरे इडले इड माणूस दिसत नाही. किती वाजला?
काय माहिती किती वाजले, हा तरी आठ वाजले बाया.
आठ वाजले. तर मित्रांनो आज सकाळचे ना आठ वाजले, आठ वाजता तर ऊन निघून येतं. तुम्ही पहा सकाळी उजाडले उजाडले एवढा धुका नव्हता, पण आता डायरेक्ट वैरणीवरून डायरेक्ट दायवर साचलं आणि कुणी का जायचं काही कळत नाही. एवढा जब्बर धुकट पडलाय मित्रांनो. तुमच्यात पडलाय की नाही कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो मी आता तुम्हाला मागं मागच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगला का फ कांदा गहू फवारणी करा, तर नक्कीच करा, ना तर कांदा डायरेक्ट वाकडं वळून जाणार. आणि शक्यतो ना एखादी वंजूळ आहे ना युरिया पण घेत जाते फवारणीत. तुम्ही म्हणशाल का आलं त्याची पात वाकडी वळेल ना, ती वाकडी वळणार नाही युरियानं, एवढा फायदा होईल. तुम्ही म्हणशाल तर फक्त तणनाशकला घ्यायला लागत, तसं काही नाही. आत्ता सध्या मग फवारणीला घ्या, तणनाशकला तर घेतोच घेतो. तर कांद्याची पात कशी वाकडे तिकडे गारठ्यानं लगे वळू राहिले आणि पिवळं पडू राहिलं. हे दूर दुपटीनं लय मरणार कांदा हे. हे तर मित्रांनो इडला इडं इकडं तिकडं बांधसुद्धा दिसत नाही, एवढे जबर धुकट पडले. आणि मी श्वास घेत होतो ते श्वासमध्ये डायरेक्ट दुखट जात सुटले. काय खरं नाही यंदा बाग आहे त्यांचा. गहू आलं, हरभरे आणलं, म्हणजे टोटल बाग आहे त्यांना मित्रांनो फवारणी करून द्या. एवढी धुकाट, एवढं धुकाट, समोरची घरासुद्धा दिसतं नाही स्पष्ट, एवढा धुकाट आणि डोंगरसुद्धा दिसत नाही. म्हणजे एवढी जंक्शन धुकाट पडले. तर काय यांच्या आमच्याकडे तर कांद्याच लागवड चालू आहे आणि इकडून अकोला साईड कोणता जम कांदा लागवड होऊन जायला आहे. त्यांनी ना लवकरात लवकर फवारणी करायला पाहिजे म्हणजे सगळ्यांनीच. इकडे मेथीला सुद्धा आयब होईल, पिवळे पडेल, पानं वातेरी होतील आणि लसूणसुद्धा वाकड तिकडे वळून जातील, लवकर उतरणार पण नाही. तर मित्रांनो खाली वैरण पहा, वैरण सुद्धा परत दुखाटन डायरेक्ट दायवर साचलं. असं तर काही करून फवारूनच देतो. थोडं वल्ल्या वल्ल्यातच फवारायला लागत होता. तसं काही नाही आहे, जरा वल्ल्याच वल्लाच दिसत सगळा एकदम हिसाबात आहे वल्लाही. म्हणजे बुरशीनाशकसुद्धा पावडर आहे त्याच्यात, त्याच्यामुळे ते वल्ल्यात फवारायला लागत बुरशीनाशक. आता शेळ्या बकऱ्यांचे घुंगरा वाजता इकडे कुठे शेळ्या आल्या त्या सुद्धा दिसत नाही मित्रांनो. एवढ्या एवढ्या तिकडे घर दिसत ते सुद्धा दिसत नाही. आता आहे ना अफाट दुखट वाढू राहिलं. कमसे कम आहे ना दहा ते अकरा वाजेपर्यंत हे दुखट काय हटणार नाही असा अंदाज आहे. आज ऊन पण येणार वर नाही लवकर आणि सोलर प्लेटसुद्धा डाळणार नाही लवकर. हे पहा गहू बिहू डायरेक्ट जम. तर मित्रांनो तुमच्याकडं सुद्धा दुखट असेल असा माझा अंदाज आहे. एवढी दुखट ज्यांचे तांबाटा बिंबाटा लावले असतील त्यांच्या नो मावा वातेरी पाना शेंड तर डायरेक्ट करचाटून जाणार, जागेवर शेंड बसून जाणार. मेन महत्त्वाचं ही दुखट ना मालाचा ना शेंड बसविते. शेंड शेंड्यानं जास्त घात होतो या दुखटीचा. आता हे पहा तुम्ही सुबाबळीला हिला मावा जाम पडला ना तर फवारला तर फ्रेश शेंड निघाला कुठं मुडं आणि हे दुखटीनं ते शेंड्याची डबल वाट लागणार. तुम्ही म्हणशाल तर सुबाबळीची काय एवढी काळजी करीतो, तर तुम्हाला माहीतच आहे माझ्या शेळ्या बकऱ्या त्यांना पाहायला लागतो. इकडेंचे पहा, इकडेंचं जरा फ्रेश आहे. हा थोडा लवकर तोडेल होता ना, लवकर फुटून चांगला ताजा तावाना निभार आहे. तो दोन लेट तोडला होता ना, त्याच्यामुळं तो कावळा आहे ते कावळा दुपटीनं म्हणजे यांना लवकरच खायला आहे. म्हणजे आजूबाजूला ना बिलकुल काय घराबिरा काहीच दिसत नाही. सांगा मित्रांनो शेतकऱ्यांनी काय करायचं? आजूबाजूचा बांधसुद्धा काही इडले इडं दिसतच नाही. काय परवडणार शेतकऱ्यांना आतापासूनच जर एवढल्या दोन अडीच हजार आणि तीन हजार आणि पाच हजाराच्या फवारण्या करायच्या. आणि जे आंब्यांना मुरा आला ना, आता अजून आंबा यायला नाही एवढं मुर येईल ते तिकडे ते आंगचे फांटेले गेले एक एक ते ते पा फांटेच्या आडून ते अंगून दोन ठिकाणी हे मुरसुद्धा आंब्यांचं जळून जाणार. प्रत्येक आंब्याचं एवढं खास नाही आंबा भाजणार. चल मित्रांनो घरी जातो, डायरेक्ट दहावीवर पडू राहिले वरून आहे फांट्यांचा. चल मित्रांनो घरी जातो, नाही तर जातो मी इकडे हरवून कुठं परत घर नाही गाव असणार. बोलता बोलता जातो लांब निघून का जाईल बरोबर घरी. स्पष्ट तर आजूबाजूला काहीच दिसत नाही. इडलं इडं.
एवढे काय दुखट मग खरंच. तर काय मित्रांनो, अजून काही पब्लिक उठेलच नाही, तर त्यांना माहीतच नाही डायरेक्ट काय आज गडबड झाली. डायरेक्ट दायवर म्हणजे ना रोगटच घेऊन येणार आता. बरेच दिवसापासून चांगला ऊन नाही पडत नव्हता, कमीच दुखाट राहायचा, पण आज लयच दुखाट आहे.